नमस्कार मित्रांनो, ब्लॉग स्वागत आहे. तर पाहू शकता आपण हरभरा कापत आहे. पाहू शकता हरभरा लागलेले हरभरे पूर्णपणे सुकून गेलेले मित्रांनो. तर आपण त्याला काढत आहोत. पाहू शकता तिकडे आपले घरचे माणसं आहेत. एवढं हरभरा कापले गेले, त्याच्या खूप गवत असल्यामुळे तर एक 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 आपल्याला शोधून शोधून काढावं लागते आणि कापण्यासाठी कापण्यासाठी आपल्याला अडचण येते मित्रांनो, कारण की असं गवत असल्यामुळे खूप गवत झालं होतं मित्रांनो होता, म्हणून आपल्याला काढायला अडचण येते मित्रांनो. आणि हा जो आहे आपला पूर्ण हा पट गहू होता आणि असं डोंगर आहे वावराच्या शेजारी आणि मस्त डोंगराच्या कुशीत आपलं शेत आहे. तर शेतात होतं सर्व गहू होता मित्रांनो. तर गहू आपण पूर्णपणे एकत्र गोळा करून ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पावसाळी पीक होतं आपल्या मका मकाचा करबड पाहू शकता तुम्ही तिकडे रचून ठेवलेला आहे. आणि हा चारा हिरवा चारा पाहू शकता आपला बांध बांधायला तर आपला बकऱ्यांना आपण कापून घेऊन जातो त्यांना खायला. आणि हा आपण एकत्र गोळा करून ठेवलेला गहू आहे मित्रांनो. तर हा गहू आपण पूर्णपणे गोळा करून काल दिवसभरात आपण हा दुसरा गहू आहे आणि तिकडं बॅकग्राऊंड दिसत आहे तिकडे पलीकडे दुसरा, तिकडे असं दोन दोन ठिकाणी गोळा करून ठेवलेला गहू आहे मित्रांनो. तर आपला गहू पीक अशा पद्धतीने आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर आपला गहू हा पूर्णपणे सुकला गेलेला आहे, म्हणजे आपण मशीनमध्ये काढायला काय अडचण नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने दाणे मित्रांनो पाहू शकता. तर खूप छान पद्धतीने असा गहू आहे, एकदम टच भरलेला गहू मित्रांनो. पाहू शकता तुम्ही दाणे दाणे पाहूनच ते वाटतं आपल्याला खूप खूप छान पद्धतीने गहू आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपली रात्र दिवस मेहनत केलेली शेतकऱ्याची आहे मित्रांनो. पाहू शकता दाणे खूप छान पद्धतीने असं गहू मित्रांनो. तर हा असं एवढं आपण गोळा करून ठेवलेला आहे मित्रांनो. तर त्याला पूर्णपणे सुकून गेलेला आहे उन्हात. त्याला मशीन सांगितलं होतं आपण काढण्यासाठी, पण मशीन काय मात्र आलेलं नाही आहे. त्याला सांगून सांगून फोन करून थकलो होतो. आता येतो त्या तो थोड्या वेळात येतो असं करून करून पूर्ण टाईम गेला मित्रांनो. आता तो किती पाच वाजले मित्रांनो, तर आता काढणं शक्य नाही आपल्याला. तर एवढं वोकल हा मोठा आहे, तर त्याच्यासाठी आपण आता आजचा दिवस रद्द करून हरभरा काढून घेतो मित्रांनो. हरभरा काढल्यानंतर उद्या आपण दुसरं मशीन आणणार आहोत. दुसरं मशीन आणल्यानंतर आपण तेव्हा आपण हा गहू काढणार मित्रांनो. अशा पद्धतीने पूर्णपणे आपण गोळा करून ठेवला मित्रांनो. अशा पद्धतीने शेतकऱ्याचा रात्र दिवस मेहनत केलेला हा शेवटचा हा आपला मेहनतीचा भाग आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.